मग ह्याला कुठे घेऊन जायचं? तर त्यांना आपण समज समजावून सांगितलंय, त्यांनाही विषय सगळे व्हिडिओ दाखवलेत. हा, त्याच्यामुळं त्यांना कौशल्य विकास मंत्र्याचा व्हिडिओ ऐकवून दाखवलाय, एकनाथराव शिंदे साहेबांचा, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा, या सर्वांचे व्हिडिओ त्यांना ऐकवलेत आणि त्यांच्या गळी उतरण्यामध्ये आपणाला यश आलेलं आहे. त्यांनी आता आपणाला सांगितलं आहे की नक्कीच तुमची एक ते दोन दिवसामध्ये डीसीएम साहेबांसोबत तुमची मीटिंग घडवून आणतो आणि नक्कीच ह्याच्यामध्ये काहीतरी आपण बेरोजगारांना, बेरोजगार युवकांना रोजगार देण्याच्या दृष्टीनं योग्य दिशेनं पावलं उचलण्यासाठी जे जे करणं गरजेचं आहे ते ते करण्यासाठी आम्ही शिंदे साहेबाला भाग पाडू, तुम्ही काळजी करू नका, अशा प्रकारचं त्यांनी आज आश्वासन आपणाला दिलेलं आहे. म्हणजे आपणाला किती टक्के यश येईल मी आज तुम्हाला खात्रीनं सांगू शकत नाही, पण हे खात्रीनं मी सांगू शकतो की महाराष्ट्रातल्या बेरोजगार युवकांचा प्रश्न या महाराष्ट्राच्या विधान भवनातल्या सभागृहामध्ये ऐरणीवर आणण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या बेरोजगार युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला आणण्यापर्यंत आणि चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होण्यापर्यंत आपणाला यश आलेलं आहे आणि तेच खऱ्या अर्थानं आपल्या यशाची खरी पहिली पायरी आहे. पाच महिन्याचा वाढीव मुदतवाढीचा जी आर आणि त्यानंतर जे आंदोलन पाच महिन्यानंतर करायचं आहे ते आंदोलन आपण आज चालू केलं. तहान लागल्याबरोबर विहीर खोदता येत नाही. इथला निर्णय तर पॉझिटिव्ह होईल, होईल का नाही होईल माहित नाही, पण आपला प्रयत्न शंभर टक्के निर्णय पॉझिटिव्ह करण्याचा आणि आपला आत्मविश्वास आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये जे कोणते आंदोलन केलेत त्या आंदोलनाला जर कायद्यात बसत नसतील तर कायद्यात बसवून आपण ते आंदोलन यशस्वी केले. कायदा कुणासाठी आहे?
जनतेसाठीच आहे ना. आणि ह्या तरुणांना काय पाहिजे? रोजगार पाहिजे. हा आपला हक्क आहे, न्याय हक्क आहे. त्याच्यामुळं आपणाला शंभर टक्के यश मिळेल, पण जरा आपली ताकद वाढली पाहिजे मित्रांनो. काय झालंय मला तुम्हाला कळ, किती जरी बोललं तरी तुम्हाला काय बोलाले, जे आले त्यांनाच मार्गदर्शन बोलाले. बालाजी पाटलाकडून उलट ह्या उपस्थित असलेल्यावर अन्याय उलालाय, अनुपस्थिताचं गाराणं उपस्थिताच्या समोर मांडण्यात येऊ लागले. नाही नाही, आता हे कोणतर म्हणतं झालं आम्ही उपस्थित राहून आम्हाला गाराणं ऐकायची वेळ आहे, नाराजी व्यक्त करू लागलेत बालाजी पाटील. तर हे गाराणं आपल्या भागातल्या आणखी थोडस एक मला जाणवलं. अनिकेतजी, तुम्ही अकोल्याचे जिल्हाध्यक्ष आहे, थोडस आपलं एक लाख बत्तीस हजार प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थ्यापर्यंत आपण आणखी सिस्टीमनं भेटलो नाही. आपल्या आंदोलनाची एक लाख बत्तीस हजार प्रशिक्षणार्थ्यापर्यंत माहिती आणखी व्यवस्थित आपण पोहोचवण्यामध्ये आपल्या संघटनेला आणखी यश आलेलं नाही. काही प्रशिक्षणापर्यंत आपण पोहोचलोच नाही. आता मला काही फोन येतात, आमचा फोन नंबर होता की साहेब तुमच्याकडं, आणि तुम्ही आम्हाला फोन करू नका. आता माझ्या लातूर जिल्ह्यातले, माझ्या चाकूर तालुक्यातले, मलाच माहिती माझ्या चाकूर तालुक्यामध्ये प्रशिक्षणार्थी कोण आहे, आणि मग त्यांना माझा नंबर आहे, मी लढतोय म्हणलं तर तुम्ही फोन करणार आहे. बरं ठीक आहे, तुम्हाला मी फोन नाही केला तर तुम्ही मला करा ना. शेवटी काम तुमच्यासाठी आम्ही करतोय ना, आणि तसेही काही तुम्ही माझी जावाई नाही तुम्हाला वाजवून बँड लावून आणायला. प्रश्न तुमचा आहे. लढतोय हे माहीत झाल्यानंतर मला ह्या चार पाच लोकांनी अडकवलं बरं का. खरं लातूर जिल्ह्यातल्या एक दहा पंधरा वीस लोकांनी मला अडकवलं. आणि मला माझा स्वभाव आहे, उकळात मुंडकं घालायचं नाही, टोपर घालायचं नाही, आणि एकदा जर घातलं तुटल नाही तर फुटल.
जाताना हजार वेळा विचार करायचा आणि एकदा गेल्यानंतर आपलं काय होईल ह्याचा विचार करायचा नाही. त्याच्यामुळं आज साधारणपणे दिनांक चार फेब्रुवारी पासून मी पूर्ण वेळ तुमच्या कामात आहे, पूर्ण वेळ.